चविष्ट आणि अतिशय पौष्टिक असे घावन करण्यासाठी इथे मी पाच प्रकारचे पीठ घेतले आहे. गहू, ज्वारी, बाजरी, नाचणी आणि बेसन पीठ. गव्हाचं पीठ एक चमचा तर बाकी सर्व पीठ अर्धा चमचा घ्यायचं आहे. त्यामुळे घावन छान मऊ आणि चविष्ट होतात. आता त्यामध्ये मी घेणार आहे काकडी, दुधी भोपळा, गाजर, टमाटर आणि कांदा. काकडी आणि भोपळा आणि गाजर किसून घ्यायचं आहे. त्यानंतर टमाटर आणि कांदा बारीक चिरून घ्यायचा आहे. यामध्ये तुम्ही आणखी बीट, मेथी देखील टाकू शकता, पण काकडी नक्की टाका कारण त्याने खूप छान चव येते. आता हे सर्व झाल्यावर आपल्याला चवीसाठी घ्यायचं आहे ओवा, अगदी थोडी कसुरी मेथी. माझ्याकडे मेथी आणि कोथिंबीर नव्हती म्हणून मी कसुरी मेथी वापरली. त्यानंतर तीळ, चवीनुसार मीठ, हळद, तिखट घ्यायचं आहे आणि मग हे मिश्रण थोडं थोडं पाणी घालून बीटरने पीठ तयार करून घ्यायचं आहे. बीटर वापरल्याने पिठात अजिबात गोळे होत नाहीत. आता घावण करायला तवा घ्यायचा. मी नेहमी हाच तवा वापरते. डोसा, उत्तप्पा, घावन, थालीपीठ काही करायचं असलं की नॉनस्टिकपेक्षा हाच तवा योग्य वाटतो मला. फक्त पहिला घावन छोटा करायचा कारण पहिल्या वेळी तवे तव्याला ते चिटकतं, पण नंतर व्यवस्थित आणि छान होतात. तर अशा प्रकारे लहान मुलांना किंवा स्वयंपाकाचा कधी कंटाळा आला की ही एक उत्तम रेसिपी आहे. कशी वाटली नक्की कळवा. धन्यवाद.